आणि पिंगळा येतो न घरादारातले पिढा घेऊन जातो रामाच्या पाऱ्यामध्ये. राम लक्ष्मणाला संत जना बाईलान पातळदान वस्त्रदान फिटन माय तुझा पांग. धर्माच्या केल्या रीती पागळल्या ज्योती धर्म येतो माय शेवटे काळभंगाला निघून जातील. अन चंद्रभाग्यामध्ये वाहतेत रामाच्या पाऱ्यामध्ये सत्व चांगुणाच्या वाड्यामध्ये राम लक्ष्मणाला. गोरखनाथाला मच्छिंद्र नाथाला औंढ नागनाथाला परळी वैजनाथाला. अन पिंगळा येतो न घरादारातल गरमान घेऊन जातो रामाच्या पाऱ्यामध्ये. आणि हे पातळदान वस्त्रदान माय फिटन तुझ्या घरादाराचा पांग रामाच्या पाऱ्यामध्ये. राम लक्ष्मणान संत जनाबाईन भेटी अंतरे देवान. धर्माच्या केल्या रीती पागळल्या ज्योती धर्म येतो माय शेवटी काळभंगाला निघून जातील. आणि हे पातळदान वस्त्रदान फिटन माय तुझ्या लेका बाळाचा पांग रामाच्या पाऱ्यामध्ये. जीवनाची सोडवण कराबाई राम लक्ष्मणाला संत जनाबाईला भेटी अंतरे देवाला. तुकाराम महाराजाला माऊली महाराजाला ज्ञानीवंताला बुद्धिवंताला. दशरथ राजाला चांगुना बाईला नामदेव महाराजाला सोपान काकाला. मुक्ताबाईला जनाबाईला भेटी अंतरे देवाला. आनंद होऊ दे माय सुख लागू दे तुझ्या लेका बाळात कोण्या बी कामात यश येईन कापडन मापड माय फाटून जाईन लेका बाळात आनंद होईन.
जाय संत जनाबाईला भेटी अंतरे देवाला. संत जनाबाईला भेटी अंतरे देवाला. तुकाराम महाराजाला धर्माच्या केल्या रीती पागळल्या ज्योती, धर्म येतो मा शेवटे. काळभंगाला निघून जातील आणि चंद्रभाग्यामध्ये वात येत रामाच्या पाऱ्यामध्ये. संत जनाबाईला भेटी अंतरे देवाला. धर्मगती राजाला काळ भैरवाला तेहतीस कोटी देवाला चंद्रभागेलान. नामदेव महाराजाला सोपान काकालान मुक्ताबाईला जना बाईलान भेटी अंतरे देवाला. आनंद होऊ दे माय सुख लागू दे तुझ्या लेका बाळात, कोण्या बे कामात यश येईन. धर्मगती राजाने धर्म केला आणि तेहतीस कोटी देव पिंगळ्याला दिला रामाच्या पाऱ्यामध्ये. आणि पिंगळा येतो न घरादारातलं गरमान काढून जातो रामाच्या पाऱ्यामध्ये. सत्व चांगुणाच्या वाड्यामध्ये चांगुणान धर्म केला आणि रीती पेव देवाजीने भरिला रामाच्या पाऱ्यामध्ये. सत्व चांगुणाच्या वाड्यामध्ये राम लक्ष्मणाला आनंद होऊ दे माय सुख लागू दे तुझ्या लेका बाळात, कोण्या बी कामात यश येईन. घरादारातली पिढा निघून जाईन, लेकरा बाळात माय आनंद होऊ दे. जाग्या जुग्यातले गरमान निघून जाईन, लेका बाळात आनंद. नाव सांग.
सुवर्ण नितीन मिटकरी.
ज्ञानकर बाबाचे सुवर्णाबाईचे धर्मदान पावन झाले उजव्या हाताने. हर हर गंग्याला बाण गंग्याला पेन गंग्याला पाताळ गंग्याला घरादारातली पिढा निघून जाऊ दे, जाग्या जुग्यातले गरमान निघून जाऊ दे. पिंगळ्याच्या झोळीमध्ये रामाच्या पाऱ्यामध्ये राम लक्ष्मणाला संत जनाबाईला.
गोरखनाथानी मच्छिंद्र नाथानी धर्म केला कोटान कोटी, संघ जाती लंगोटी. रामाच्या पाऱ्यामध्ये सत्व चांगुणाच्या वाड्यामध्ये चांगुणान धर्म केला आणि रीती पेव देवाजीने भरिला. आनंद होऊ दे माय, सुख लागू दे तुझ्या लेका बाळात, कोण्या बी कामात यश येईन, अडचणी निघून जात्याला रामाच्या पाऱ्यामध्ये.